शेवगाव परिसरात जोरदार पावसामुळे प्रशासनाचे आवाहन. शेवगाव व परिसरात गेल्या एक तासापासून जोरदार पाऊस पडत असून रात्री पुन्हा एकदा नदी, ओढे व नाल्यांना पूर येण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी तात्काळ सुरक्षित स्थळी हलवावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. तालुक्यातील ढोरा नदी, नांदणी नदी, चांदणी नदी व गोदावरी नदी परिसरातील गावकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. तसेच पुलावरून पाणी वाहत असताना कोणत्याही परिस्थितीत पुलावरून प्रवास करू नये असंही प्रशासनानं स्पष्ट केलंय. नागरिकांनी स्वतःची व कुटुंबियांची सुरक्षितता लक्षात घेऊन प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
कोणाला? अय, कांद्याकडे गेला का पाणी? कांद्याकडे गेलं. कांदे रुपयाला.